नमस्कार, मी राजश्री पुनश्च आपल्या भेटीला येत आहे चारधाम यात्रेच्या संदर्भात मी बनवत असलेल्या सगळ्या एपिसोडमध्ये. माझे गंगोत्री, यमुनोत्री हे दोन्ही धामच्याबद्दल एपिसोड बनवून झालेत आणि मी माझ्या स्टेटसवर किंवा माझ्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर पण ते शेअर केलेले आहेत. बहुतेक जणांनी बघितले आहेत, काही जण अजून बघतील. ज्यांनी बघितले आहे त्यांनी त्यांची मते पण मला सांगितली आहेत. त्यामुळे मला जरा वाटते की माझे विचार बऱ्यापैकी लोकांना पटत आहेत. आता महत्त्वाचा टप्पा तिसरे धाम केदारनाथ धाम, याबद्दल मी हेलिपॅडपर्यंत, हेलिकॉप्टरच्या ह्याच्यापर्यंत कालचा एपिसोड बनवलेला होता. त्याबद्दल आपल्याला ती माहिती मी जसे शेअर करेन त्यावेळेला ती कळेल. असो, आम्ही चारजणं हेलिपॅडवर पोचलो, हेलिपॅडच्या वेटिंग हॉलमध्ये पोचलो. अशीच गर्दी प्रचंड होती. आमच्यासारखेच बरेच जण आले होते ज्यांना अशी चुकीची थोडीशी माहिती मिळते की लवकर जा, तुमच्या स्लॉटच्या आधी तुम्ही गेला तरी तुम्हाला मिळू शकतं. अशा माहितीच्या आधारे आमच्यासारखे बरेच लोक अगदी सकाळी साडेपाचपासून येऊन बसले होते. आम्ही दहा वाजता पोचलो होतो. आमचा ॲक्च्युली स्लॉट होता तीन ते सहा. त्यामुळे आम्हाला तरी देखील एक कुठेतरी आपल्याला आशा असते की अरे हो, कदाचित त्या स्लॉटमधले लोक नाही आले तर आपला नंबर लागेल. पण असं होत नसतं, हे आम्हाला तिथे गेल्यानंतर कळलं. आणि आम्ही आपल्या वेटिंगमध्ये ॲक्च्युली वेटिंग इतकं फुल भरलेलं होतं की उभं राहायला पण जागा नव्हती. आणि छोटंसं असतं हेलिपॅडच, इतकं छोटं होतं की एकच लँड होत होतं हेलिकॉप्टर आणि एकच फ्लाय होत होतं. कारण मुळात पहिला तुम्हाला मी भाग सांगते की नेहमी लक्षात ठेवा, उत्तराखंड चारधामच्या यात्रेला निघताना आपण डोळ्यासमोर कुठेही खूप भारी हॉटेल, खूप लॅविश हॉटेल मिळेल, स्पेशियस रूम असतील असं डोक्यात आणू नका. कमी जागेमध्ये उभारले गेलेले हॉटेल्स इथे आहेत. त्याच प्रकारामध्ये हे हेलिपॅड पण होतं. अक्षरशः मला तर असं वाट जाणवत होतं की हे आधी घर होतं, त्या खालचा वरचा जो स्लॅब असतो त्या स्लॅबवर ते त्यांनी हेलिपॅड बनवलेलं होतं. आणि एका रूममध्ये छोटीशी साधारण बारा बाय पंधराची रूम असेल, तिला त्यांनी वेटिंग हॉल बनवला होता. सात बाय सात किंवा आठ बाय आठच्या ह्याच्यामध्ये ऑफिस होतं. असं म्हणजे एक छोटंसं two B H K three B H K घराला त्यांनी कन्वर्ट करून तिथे ते हेलिपॅडचं हेलिपॅड आणि ऑफिस बनवलेलं होतं आणि वेटिंग हॉल. त्यामुळे त्या जागेमध्ये सगळे अक्षरशः कोणी उभे आहेत, जागा रिकामी दिसली की पळत पळत जाऊन तिथे बसणे वगैरे जरा प्रकार सुरू होते. असं आम्हाला जागा बसायला मिळाली, आम्ही बसलो. दहा वाजून गेले, अकरा वाजून गेले, बारा वाजून गेले. मग मी आपली जाऊन विचारून आले की किती वेळ लागेल. त्यांनी विचारलं मला, तुमचा स्लॉट कोणता आहे? तर मी सांगितलं तीन ते सात. तो म्हणे आप तो बहुत जल्दी आ गए माताजी.
आता मला त्याच्यासमोर माझा वेडेपणा सिद्ध नव्हता करायचा, त्याच्यामुळे मी शांत बसले. मनातल्या मनात मी हात जोडले स्वतःलाच की आपण चुकलो आहेत. तर म्हटलं, नहीं, हमें पता नहीं था कि कब आना है, इसलिए हम जल्दी आ गए, हम थोडा दूर भी हमारा हॉटेल है. अशी सारवासारव मी केली. पण त्याला पण कदाचित लक्षात आलं असेल आमच्यासारखे असे बहु बहुतेक खूप मूर्ख येतच असतात. आता त्याला मूर्खपणाच म्हणायला लागेल आपला. आम्ही बसून राहिलो. एक वाजला, दीड वाजला, दोन वाजला. बाहेरचं वातावरण छान होतं, कडक ऊन होतं, कुठेही आभाळ नव्हतं, काही नाही. त्यामुळे मनाला एक दिलासा होता की आपला आज हेलिकॉप्टर उडणार आणि आपण वर पोचणार. कारण वर आमचा मुक्काम होता. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेची अडीच तीन वाजताची आरती होती, लघुरुद्र होतं. हे सगळं पंडितजीला बुक केलेलं होतं. वरची राहायची सोय पण माझ्या भावाने मला करून दिलेली होती. आम्ही सहाजण एका डॉर्मेटरीमध्ये राहणार होतो. हे सगळं झालेलं होतं, त्याच्यामुळे तसे आम्ही रिलॅक्स होतो. साधारण दोन वाजता वगैरे आमचं आमचं वजन पण झालं, कारण हेलिकॉप्टरमध्ये ते पण तुमचं काउंट केलं जातं, तुमच्याबरोबर जे लगेज आहे, कारण आम्हाला तिथे वर राहायचं म्हणून आम्ही सामान घेतलेलं होतं, ते पण वजन झालं. त्यामुळे असे मनात आशा होती की नाही, आता थोड्या वेळात आपण फ्लाय करणार. असं करत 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 साधारण साडेतीन वाजले. साडेतीन नंतर थोडासा वरून हेलिकॉप्टर खाली यायचा ओघ थांब म्हणजे थांबला नाही म्हणतायत, पण थोडं अंतर जास्त वाढत गेलं. कारण मी तुम्हाला सांगितलं मागच्या एपिसोडमध्ये की जायला सहा सात मिनिट सहा मिनटं, यायला सहा मिनटं, बारा मिनटं झाली. आणि इतक्या स्पीडी ते तुम्हाला बसवतात आणि उतरवतात की एक ते दीड मिनटामध्ये फटाफट इकडून आलेली असतात माणसं तुम्हाला बाहेर उतरवायला, इकडून आलेली असतात. त्यामुळे त्याच्यात तुमचा वेळच जात नाही. तुम्ही बाहेर पडता आणि बसणारे लोक आत येतात. त्याच्यामुळे हे ऑलमोस्ट पंधरा सोळा मिनटामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होते, जाणं येणं, बसणं आणि उतरणं. त्यामुळे या कॅल्क्युलेशननुसार आपल्याला एक लक्षात येतं की आपण जर थोडंसं अंदाज घेतला तर की पंधरा मिनटामध्ये जाणं आणि येणं म्हणजे बारा माण सहा माणसं गेली, सहा माणसं वरून खाली आली. तर थोडंसं असं जाणवायला लागलं की पावणे चार नंतर थोडासा स्पीड कमी झाला, कारण खालच्या आणि थोड्याशा वरच्या वातावरणामध्ये फरक असतो. आम्ही शिरसीला पोचलेलो होतो आणि तिथून बरंच बऱ्यापैकी उंच आहे, त्यामुळे अंदाज येत नव्हता की वरचं वातावरण कसं आहे, कारण वर बदललेलं असेल अशी कुठेतरी मनात धाकधूक सुरू झाली होती. पण विचारलं तर ऑफिसमधलं कोणी तुम्हाला उत्तर देत नाही. असं करत करत साधारण सव्वा चार होत आले. सव्वा चार होत आल्यानंतर बाहेर झाकोळून यायला सुरुवात झाली, म्हणजे ढग थोडे थोडे काळे व्हायला सुरुवात झाले की मन थोडंसं घाबरायला लागलं की अरे बापरे, आता वातावरण बदलतं आहे. कारण पहिल्यांदाच आपल्याला सांगितलेलं असतं की वातावरण बदलल्यानंतर हेलिकॉप्टर उडणार नाही. आणि म्हणूनच आम्ही कालच्या एपिसोडमध्ये मी कालच्या एपिसोडमध्ये तुम्हाला हेच सांगितलं की हेलिकॉप्टर हे वातावरणावर आधारित असतं, पण पालखी नसते, डोली नसते वातावरणावर आधारित. तुम्ही किंवा ते लोक रेनकोट घालून वगैरे चालू शकतात. फार मुसळधार पाऊस लागला तर शेडखाली थांबून राहू शकतात, थोडा कमी झाला की चालू शकतात. हे तुमचं चालणं थांबत नाही. पण इथे हेलिकॉप्टर पूर्णपणे थांबून जातं. मग ते तुमचं एकतर कॅन्सलेशन म्हणून तुम्हाला तिकिटावर लिहून देतात किंवा दुसऱ्या दिवशी पॉसिबल असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला करतात. पण ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी कालच्या एपिसोडमध्ये सांगितलं की ते खूप रिस्की असतं. त्यामुळे मग आम्हाला थोडीशी भीती वाटायला लागली. ठीक आहे, आमच्याकडे बफर टाईम एक दिवसाचा होता, त्यामुळे आम्हाला तसं नव्हती काळजी. आम्ही दुसऱ्या दिवशी हेलिकॉप्टर उडलं नसतं तरी आम्ही डोलीने जायच्या विचारापर्यंत आलेलो होतो. सव्वा चार साडेचारच्या दरम्यान त्यांनी अनाऊन्स केलं की आजचं वरचं वेदर पूर्ण खराब झालेलं आहे आणि इथे पण तो हळूहळू खाली येत चाललं आहे वेदरचं चेंजेस, त्यामुळे आजचं आम्ही हेलिकॉप्टर फ्लाय करणं बंद केलं आहे. आजचे आम्ही उद्या करणार आहोत, आजच्या लोकांना उद्या. म्हणजे आम्ही साधारण एक तीस पस्तीस लोक राहिलो होतो तीन ते सहाच्या स्लॉटमधले. सगळ्यांचे चेहरे खरकन उतरले, कारण प्रत्येकाची एक तीव्र इच्छा असते की वर पोहोचायचं, देवाजवळ थांबायचं जास्त. पण शेवटी नाईलाज होता. आपल्या हातात काही नसतं हे तिथे गेल्यानंतर जाणवतं. एक तर देव आणि निसर्ग या दोघांच्या हातामध्ये असतं. तुमचा इथे काहीही संबंध येत नाही. तुम्ही कितीही काही विचार करा, तुम्ही काहीही करू शकत नाही. हे झाल्यानंतर मात्र आम्ही मन थोड्याशा नाराजीने काउंटरजवळ गेलो आणि त्यांना विचारलं. त्यांनी सांगितलं की उद्या दोन तुम्हाला, आमचे चौघांचे होते, म्हणजे दोन पुरुष आणि दो दोघीजणी आम्ही मैत्रिणी. तर ते म्हणे की दोन तिकीटं तुम्हाला सहा ते सकाळच्या सहा ते नऊच्या स्लॉटमध्ये मिळतील आणि दोन तिकीटं तुम्हाला नऊ ते बाराच्या स्लॉटमध्ये मिळतील. कारण आम्हाला हे सगळे डिव्हाइड करून पुढ उद्याच्या ह्याच्यात घालायचे, म्हणजे उद्याचं लोक आणि त्यात आम्हाला घुसवायचं. मग शेवटी आम्ही शांतपणे विचार करून आम्ही दोघी मैत्रिणी सहा ते नऊच्या स्लॉटमध्ये गेलो आणि नऊ नऊ बारा ते नऊ तीनच्या स्लॉटमध्ये पुरुष गेले. असं आम्ही त्यांना सांगून टाकलं की हे दोन या ह्याच्यात आणि हे दोन याच्यात करा. मग ते त्यांनी करून आम्हाला तिकीटं परत दिली आणि आम्ही हॉटेलवर निघून आलो. दुसऱ्या दिवशी परत सहा वाजता आम्हाला म्हणजे निघायचं फ्लाईट होऊन सहाला बरोबर निघतं हेलिकॉप्टर, म्हणजे रिपोर्टिंग टाईम तुमचा साडेपाच, म्हणजे आम्हाला घरातून पावणेपाच साडेचार पावणेपाचला निघायला पाहिजे. म्हणजे ॲज युजल आम्ही तीन सव्वा तीनला उठलो, चहा कॉफी घेतली, अंघोळ केली आणि त्या टेम्पो ट्रॅक्स वगैरे ज्या असतात त्याच्यामध्ये बसून आम्ही परत पोहोचलो. तीच आमची यात्रा सुरू झाली, तिथपर्यंत पोहोचलो. मात्र आज कुठेतरी मनाला दिलासा होता की आपण आज होणार सहा वाजता नाही तर सातला तरी आपण फ्लाय होणार. आम्ही जाऊन बसल्यानंतर त्याला सांगितलं, त्यांनी सांगितलं की नाही आप तो आज जाने वाले हो. आमचं आम्ही दोघींनी आमच्या बॅगा वेगळ्या केल्या आणि पुरुषांच्या वेगळ्या करून, आता दुसऱ्या दिवशी फारसं सामान नव्हतं, फक्त आम्हाला देवाला जे व्हायचं आहे तेवढंच आम्ही घेतलं आणि निघालो. साधारण पाऊण साडेसहा सहा चाळीसला आमचं फ्लाय झालं. सातव्या मिनटाला आम्ही केदारनाथच्या हेलिपॅडवर पोहोचलो. पोचल्यानंतर मनाला एक समाधान की आपण वेळेवर पोहोचलो, म्हणजे आपल्याजवळ बराच वेळ आहे की. आणि उतरल्याबरोबर ते तुम्हाला पहिल्यांदा सांगतात रिपोर्टिंग टाईम, ते विचारतात तुम्हाला किती वाजता हवं आहे. आमच्याजवळ बराच वेळ होता, पुरुष येईपर्यंत आम्ही थांबणार होतो. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही बारा ते एकच्या दरम्यान आम्ही आमचं रिपोर्टिंग जातानाचं करू. त्याच्यावर ते लिहून देतात तुम्हाला. त्यामुळे त्यांनी ते लिहून दिलं आणि आम्ही बाहेर पडलो. हेलिपॅड हेलिकॉप्टरमधून बाहेर उतरल्यानंतर तिथे थोडंसं हेलिकॉप्टरची ती उष्णता असते म्हणून तिथे जाणवलं नाही, पण जसंही बाहेर आलो तिथल्या कडाक्याच्या थंडीचा एक झटका जाणवला. कारण त्यावेळेला लक्षात आलं की तिथे टेम्परेचर हे मायनसमध्ये आहे. म्हणजे सगळंच मी तुम्हाला सांगितलेलं ते सगळं लटांबळ शरीरावर होतं, फक्त रेनकोट नव्हता, बाकी सगळं लटांबळ आमच्या शरीरावर होतं. तरीही आम्हाला तो थंडावा जाणवत होता. हुडहुडी भरणं आणि दातावर दात आपटणं हे काय ते तिथे अनुभवायला मिळालं. हेलिकॉप्टरमधून हेलिपॅडमधून बाहेर आल्यानंतर पहिल्यांदा समोरच्या चहाच्या टपरीमध्ये, मी कधीही चहाची एवढी वेडी नाही आहे की मला चहा लागतो असं, पण त्या दिवशी प्रकर्षाने मला काहीतरी गरम गरम पोटात गेलं पाहिजे, भले मला गरम पाणी मिळालं तरी चालेल, अशी माझी अवस्था झाली होती. काकडत काकडत आम्ही दोघीजणी छोट्याशा टपरीमध्ये गेलो, त्याला चहा सांगितला आणि त्याला विचारलं की भैया अभी का टेम्परेचर क्या चल रहा है? तर तो म्हणाला की माताजी मायनस सेवन चल रहा है. त्यावेळेला लक्षात आलं की मायनस सेवन म्हणजे मायनस टेम्परेचरचा कडाका काय असतो. आपण नुसतेच ऐकतो की हे आपले सैनिक लोक मायनसमध्ये सि सियाचीनमध्ये वगैरे काम करतात, त्यांना किती त्रास होतो. मी फक्त मायनस सातमध्ये होते तर एवढी गारठली होते, ते मायनस पंचवीस तीसमध्ये काम करतात, हे त्यांना किती त्रास होत असेल याची कल्पना एका क्षणात मला आली. असो, तो एका दहा सेकंदामध्ये गारढो झालेला चहा प्यालो आम्ही दोघीजणी, तिथून बाहेर पडलो. पडता पडता मी त्याला फक्त विचारलं की कल रात का टेम्परेचर भैया कितना था? तो म्हणाला मायनस फॉर्टीन फे टेम्परेचर था. त्या क्षणी माझ्या लक्षात आलं की देवाचा, आपण म्हणतो की देवाची इच्छा, देवाचं मर्जी ही जी असते ती आपल्या भल्यासाठी असते, ती फक्त आपल्याला कळत नाही. आणि आपण टेम्पररी अगदी पॅनिक होतो, चिडचिड करतो, वैतागतो, माझ्या माझ्याच बाबतीत असं का झालं, सगळे गेले आणि आमच्याच वेळेला ते वातावरण बदलायला पाहिजे होतं वगैरे वगैरे, ते मी पण वैतागलेली होते. पण याच्यामागे त्याची काहीतरी एक लीला असते, त्याची काहीतरी एक इच्छा असते आणि ती सगळी आपल्या भल्यासाठी असते, ती आपल्याला कळत नाही.
ज्यावेळेला त्यांनी मायनस चौदा हे टेम्परेचर सांगितलं त्याच वेळेला मला लक्षात आलं, मला आणि माझ्या नवऱ्याला, माझ्या मैत्रिणीला, आम्हाला तिघांनाही थंडी सहन होत नव्हती. आम्हाला होतच नाही थंडी सहन. देवाला माहिती होतं की आम्ही जर तिघं, तिच्या नवऱ्याला थंडी सहन होते पण आम्हाला तिघांना नाही, आम्ही जर तिघेजणं तिथे गेलो असतो आणि त्या कडाक्याच्या थंडीचा आम्हाला जर काही त्रास झाला असता, कारण वर तुम्हाला टेम्पररी छोटे छोटे हॉस्पिटल्स असे ते आपण म्हणतो तसं आहेत, पण इमर्जन्सीसाठी तुम्हाला परत खालीच यावं लागतं आणि रात्री हेलिकॉप्टर फ्लाय होत नाही. म्हणजे तो पण एक प्रॉब्लेम मेजर आहेच आहे. म्हणजे देवाला हे सगळंच माहिती होतं म्हणून त्यांनी तुमचं हेलिकॉप्टर कॅन्सल केलं, पण ते आम्हाला कळलं नाही, आम्ही वैतागलो. आणि मग त्यावेळेला तिथूनच मला अजून मंदिराचं दर्शन झालेलं नव्हतं, पण मी त्या पवित्र भूमीवर पाय ठेवलेला होता. तिथून देवाला हात जोडले आणि त्याला म म्हटलं की तुझी लीला मला खरंच आजपर्यंत कळली नाही. तू मला प्रत्येक संकटातून सोडवलेस. प्रत्येक संकट मला असं वाटतं की अरे बापरे आता कसं करणार, तर ते संकट माझ्यापासून हळूच दूर निघून जातं आणि मी अगदी अलगद बाजूला सरकलेले असेल. तसंच कालचं पण तू केलंस, हे त्याला मी मनोमन हात जोडले आणि प्रसन्न मनाने पुढचं पाऊल त्या देवभूमीवर टाकलं. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये यापुढील माहितीबरोबर.